कोरेगाव नगरपंचायतीने पोलिसांच्या कडेकोट बंदोबस्तात कोरेगाव शहरातील सातारा पंढरपूर मार्ग व रहिमतपूर मार्गावर अतिक्रमण हटाव मोहीम राबवण्यात आली. नवीन एस टी स्टँड आझाद चौक ते हद्दीपर्यंत रस्त्यालगत असलेल्या तीस अतिक्रमणांवर बुलडोझर फिरवण्यात आलाय. त्यामुळे ही सर्व अतिक्रमणे जमीनदोस्त झालीत. या कारवाईमुळे वर्दळीच्या असणाऱ्या आझाद चौकाने मोकळा श्वास घेतलाय. कारवाई दरम्यान पन्नास जणांनी स्वतः अतिक्रमण काढून घेतले. नगरपंचायत प्रशासन ऍक्शन मोडवर आल्याने अतिक्रमण धारकांची पाचावर धारण झाली होती. मुख्याधिकारी विनोद झळक यांनी कोरेगाव शहरातील शासकीय जागेवर अतिक्रमण करणाऱ्या चौऱ्याण्णव जणांना एक जानेवारी रोजी नोटिसा बजावल्या होत्या. यामधील पन्नास जणांनी स्वतःहून अतिक्रमण काढून घेतले, मात्र काही जणांनी अतिक्रमण न हटवल्याने गुरुवारी नगरपंचायत प्रशासन ऍक्शन मोडवर आले. गुरुवारी सकाळी मुख्याधिकारी विनोद झळक, पोलीस निरीक्षक घनश्याम बल्लाळ, सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपाली मुसळे, पोलीस जवानांच्या उपस्थितीत कारवाईला सुरुवात करण्यात आली. यावेळी शेखर बर्गे, अशोक बर्गे यांच्यासह नगरपंचायतीच्या विविध विभागांचे अधिकारी व कर्मचारी या मोहिमेत सहभागी झाले होते. मोठ्या प्रमाणावर पोलीस फौजफाटा तैनात ठेवण्यात आला होता. कोरेगाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या स्वागत कमानीपासून अतिक्रमणे काढण्यास सुरुवात करण्यात आली.
मी प्रशांत मधुकर गुरव, हॉकर शहर अध्यक्ष, कोरेगाव. आज अ, कोरेगाव नगरपंचायतीने जी अतिक्र अतिक्रमण मोहीम हाती घेतलेली आहे ती वाहतूक कोंडी होती म्हणून आज त्या त्याचं कारण सांगितलं गेलं. खरं तर ही होती म्हणून आम्ही गेले कित्येक वर्ष झालं या अ, याचा पाठपुरावा करत आहे की कोरेगाव शहरामध्ये हॉकर झोन निर्माण करा. तुम्हाला सांगतो, दोन हजार सतरा सालापासून आम्ही याचा संघर्ष करीत आहे. गेले सात आठ वर्षाला आम्ही प्रशासनाला वारंवार पत्रव्यवहार करीत आहोत. महाराष्ट्र शासनाच्या जी आरप्रमाणे संपूर्ण शहरामध्ये हॉकर झोनची शहरात विविध ठिकाणी हॉकर झोन निर्माण करा. या छोट्या मोठ्या व्यावसायिकांच्यावर या प्रशासनाच्या दिरंगाईमुळं आज उपासमारीची वेळ आलेली आहे. आम्ही इतके इतका पत्रव्यवहार करून जिल्हाधिकाऱ्यांनी नगरपंचायत विभागाला वेळोवेळी सूचना दिलेल्या आहेत. तसा आमच्याकडे उच्च न्यायालयाचा आदेश देखील आहे की याची अंमलबजावणी करा म्हणून. या कोरेगाव नगरपंचायतीनं याबाबत कुठलीही दखल घेतली नाही वर व आज या कोरेगाव शहरातील सर्व छोटे व्यावसायिक जे हातावर पोट असतात यांची उपासमारीची वेळ आलेली आहे. तर याच्याबद्दल या असल्या कारवाईबद्दल मी निषेध व्यक्त करतो आणि करतो एवढंच बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. याबाबत यांनी हॉकर झोनच्या बाबतीत लवकरात लवकर निर्णय घ्यावा यासाठी आम्ही जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे पाठपुरावा करणार आहोत. काही करून हे सर्व व्यावसायिकांचे पोटापाण्याचा विषय ही बाब लक्षात घेऊन नगरपंचायतीने लवकरात लवकर हॉकर झोन निर्माण करावे. या अतिक्रमण मोहिमेच्या बाबत आम्ही परवा दिवशी निवेदन दिलेलं होतं. त्या निवेदनाचा कोणताही त्यांनी विचार केला नाही. प्रांत अधिकारी यांच्यासमोर आमची मिटिंग झाली. नगर सी ओ ते गैरहजर होते आणि याबाबत आम्ही त्या त्यांना विनंती केलेली होती की हा प्रशासकीय ज्या अडचणी आहेत ते आमदार साहेबांना आम्ही समक्ष भेटून त्यांच्यासमोर आमचं गाऱ्हाणं मांडतो, त्यांना येऊ द्या. ते बाहेरगावी असल्यामुळं आमचं त्यांच्याशी संपर्क होऊ शकला नाही नव्हता. त्यांना फक्त आम्ही विनंती केली होती की आमदार साहेब आल्यानंतर एक सामोपचाराने एक मिटिंग घेऊ आणि त्यामध्ये ठरेल ते आपण मान्य करूया. तर परंतु आमदारांची येईपर्यंत यांनी प्रशासनानं वाट देखील केली नाही, वाट ही देखील बघितली नाही. आता यापुढे आम्ही प्रशासनाकडं जिल्हाधिकाऱ्यांच्याकडं मागणी करणार आहोत की हॉकर झोनची लवकरात लवकर त्यांनी निर्णय घ्यावा,
नाहीतर.
नाहीतर यापुढे आम्ही सर्व हॉकर्स बांधव बसून यापुढील आमच्या आंदोलनाची दिशा ठरवली जाईल.